लाडकी बहीण जोमात, तर मातोश्री पाणंद रस्ते योजना कोमात, राज्य शासनाची उदासीनता. पुढचं पाठ मागचं सपाट या उक्तीप्रमाणे राज्य शासन नव्या योजनांची खैरात वाटताना जुन्या योजनांना बासनात गुंडाळून ठेवू लागल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात शेतवस्तीवर जाण्यासाठी आरोग्य, दळणवळणाची साधने व मजुरांच्या हाताला काम मिळावे या उदात्त हेतूने मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजना अस्तित्वात आली. मात्र पावसाळा सुरू होण्यापूर्वी रस्ते काम पूर्ण होणे अपेक्षित असताना पावसाळा सुरू होऊन सुद्धा शासकीय नियमांच्या कचाट्यात योजना सापडली आहे. प्रसिद्धी माध्यमाद्वारे गाजावाजा करण्यात आलेल्या योजनेचे वास्तव मात्र क्लेशदायक आहे. काही गावामध्ये ग्रामस्थांनी स्वखर्चाने रस्ते काम करण्यास सुरुवात केली आहे. या योजनेबाबत आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र भावना उमटत आहेत. बीड तालुक्यातील पिंपरनई येथील गणेशनगर वस्तीवरील ग्रामस्थांना मुलांच्या शाळा, बाजारहाट, दवाखाना आदी कामांसाठी सध्या पावसाळ्यात चिखल तुडवीत जावे लागत असल्याने शासनाप्रती तीव्र नाराजी दिसून येत आहे.
कृष्णा वायबट, ग्रामपंचायत सदस्य, पिंपरनई, गणेशनगर वस्ती. गणेशनगर वस्तीला जवळपास आज 30 वर्षापासून रस्ता नाही. आम्ही ग्रामपंचायतला सतत पाठपुरावा केला, शासनाला बी पाठपुरावा केला, तरी बी आजपर्यंत आम्हाला काहीच त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. तरी आम्हाला सध्या रस्त्याची अत्यंत गरज आहे. इथून डिलिव्हरी पेशंट, परत लेकराची शाळा, दूध, खत, बी बियाणे सगळं गोष्टी करण्यासाठी इथून रातचं रातचं आम्हाला ह्या रस्त्याने जावं लागतं. रस्त्याची एवढी परिस्थिती बेकार आहे की तिथून साधं मोकळंसुद्धा चालता येत नाही, विद्यार्थ्याला चालता येत नाही, महिलाला चालता येत नाही, कोणालाच चालता येत नाही. त्यामुळं आम्हाला रस्ता इतक्या लवकर करता येईल शासनाने, तेवढं आम्ही त्या शासनाला विनंती करतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव सरस्वती वायबट, गणेशनगर, गावाचं नाव गणेशनगर पिंपरनई.
काय नेमकी अडचण तुमची?
आम्हाला रस्ता नाही. रस्त्यातून आमचे लेकरं बाळ शिकायला सध्या आम्हाला इथं मास्तर यायना. डिलिव्हरीला बाई न्यायची म्हणलं तर आम्हाला रस्ता नाही. रानात जाताना नाही, रातचं इराचं यायचं म्हणलं तरी बी नाही. एखादं पेशंट बाहेर काढायचं म्हणलं तरी आम्हाला रस्ता नाही.
किती वर्षापासून तुम्ही राहता त्या?
आम्ही राहतो लय दिवस झाले, राहून राहून जवळजवळ 25 वर्ष झाला असं, तरी आम्हाला रस्त्याची सोय नाही.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.